गाडीवर जाऊन का चालत जाऊन?
गायब.
गाडीवर जाऊन. हॅलो मैत्रिणींनो, कशा आहे तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्तच आहो. तर आज आहे आमच्या शाळेचा पहिला दिवस आणि तुम्ही तिकडं चेहरा पाहिल्यास असाल कसा गुर्रावत आहे, जात नाही म्हणून. स्माईल करून दे ना एक. अरे नको ना रे दादू, नको ना रे दादू. अरे देवा, अरे देवा, पास आहे हे डावट्या.
मलाच करावं लागते.
मलेच करा लागते ना, मग कोण येणार आहे करासाठी? मीच करतो, दुसरा कोणी करते का? मीच करतो.
सगळे पावडरची वास.
मस्त वास येत आहे पावडरची. त्याच्या बॅगेतल्या त्या वह्या ठेवलीस सगळ्या?
तीन.
आणि त्या कोणत्या होत मग? त्या कशाच्या होत? चार वह्या ठेव, हिंदी, इंग्लिश, मॅथ, मराठी.
हिंदी नाही.
चारही ठेवून दे ना, आणि बाकीच्या उरलेल्या कपाटात ठेवून दे. आमच्या श्रावणीला सांगा नाही लागे हा, श्रावणीची तयारी एकदम कड्याकात राहते.
मम्मी तिने.
का म्हणू?
तिने.
दीदी बारा वाजता जाते ना शाळेत, दीदी शाळेत जाते.
मी बताना.
हो, तुझी तर लवकर सुट्टी होते, दीदी पाच वाजता येते घरी.
पाणी बॉटल.
भरली आहे टिफिन बॅग म्हणून. तूच तर उलट लवकर येतेस. आत्ता तुझी लवकर सुट्टी होते अकरा वाजता, दीदीचीच उशिरा सुट्टी होते, पाच वाजता येते दीदी घरी. पूर्ण वह्या भरलीस?
हो.
आमच्या ती दादूची ना नवीन नवीन बॅग पाहून टाका बरं, छान आहे ना.
मला हे दादा आले.
मग कोणती बॅग आवडली? सिंचानची? मग
मला कसं आता मला मला आवडते.
अय, ते ब्लॅक कलरची, ते मोठ्या माणसाची होती, ते ब्लॅक कलरची. तू छो तू छोटा बाळ आहेस ना, ते मोठ्या माणसाची बॅग होती.
मला आवडते.
हे छोट्या बाळाची बॅग आहे. तू छोटा बाळ आहे ना, ते पाय पावडर खराब होता रडून अजून. आता छान तयार झालास ना, रुमाल आहे ना खिशामध्ये, रुमाल न पूस छान.
मी नाही बघणार.
असं ना करू मा, छान शाळेत जावा, मोठा माणूस होते छान छान.
त्याच्यामुळे हा बघ. हा बघ.
तो हातात धरायचा, त्याच्यात भरायचा नव्हे.
भारताचा. तिच्या काय बी नाही करत.
अरे त्याच्यातली भाजी सांडल, रस्सा भाजी आहे त्याच्यात सांडून जाते.
भूका त्याच्या मागं होता ना.
नाही नाही, सांडून जाते. मग काय टिफिन बॅग घ्यायला घेऊन मागितलास? तूच घेऊन मागितलास टिफिन बॅग.
याच्यामध्ये अंदर नाही, इथं अंदर आहे.
हो, टिफिन आहे, सांडते तरी पण.
हा, मी बॉटल नोटबुक इथे आहेत का?
हो.
इथे तिथे नाही रे वाट.
ती ती उद्या तू रायटिंग पॅड घेऊन देतो उद्या. आ नको ठेवशील आणि त्याच्यात
नाही
जड होते त्याले मग.
तर चल होतं मला.
हो, जड होते दादूले मग. डबा
माझी बॅग कुठे ठेवू?
तुझ्या पाठीमागस बेंचवर.
तुझ्या सोबतच साईडला, नाही तर बॅगच्या पुढं बस.
सोबत सोबत.
असे मी बसतो.
एवढा वाईट वाटते ना खरंच. आत्ता एवढी कॉम्पिटिशन आहे ना, पोरायले पार नर्सरीपासून उतरवायचा. आमचाच बरा होता, डायरेक्ट पहिलीत अंगणवाडीत बसायचा आणि डायरेक्ट पहिलीत जायचा. आताच्या पोरायची खरंच दया येते, मस्त दया येते आत्ताच्या पोरायची.
झालाय झालाय.
नाही आहे ना मग जड थोडीशी मी पकडतो, तू नको पकडू.
मला एवढी हलकी वाटतं ना.
तू मोठी आहे ना तू. तर चला बाय बाय. आता नेऊन देतो शाळेमध्ये आले. व्हिडिओ आवडल्या लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye. Bye करून दे श्रावणी. <laughs>